तर आज मी स्पेशल पंचपक्वान बनवलेला आहे आहोंसाठी. तर बघू शकतात, गाजरचा हलवा, जिरा राईस, मिक्स व्हेज, पनीर टिक्का, कोशिंबीर, पालक पनीर, एवढी सारी मी आज रेसिपी आहोंसाठी बनवलेली आहे. Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी काय काय बनवणार आहे आणि खूप सारी रेसिपी मी आज बनवणार आहे, तर नक्कीच मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. आज मी बनवणार आहे पालक पनीर आणि गाजरचा हलवा. हे दोनच मी तुम्हाला दाखवणार आहे. बनवणार तर खूप सारं बनवणार आहे आज मी, पण हे दोन तुमच्यासोबत गोष्टी शेअर करणार आहे मी आज. आणि गाजरचा हलवा म्हणू शकतात तर आज वेगळा आहे गाजरचा हलवा, ते म्हणजे खव्याचा गाजर हलवा आज बनवणार आहे. आज काय काय बनवणार आहे तुम्हाला दाखवणार आहे मी, शॉर्टकटमध्ये दाखवणार आहे. जास्त काही डीपमध्ये मी दाखवणार नाही, कारण की गाजरचा हलवा मी गेल्या वेळेसच दाखवलेला होता. तर इकडे गाजर वगैरे शिजवून सगळे काही प्रोसेस मी करून घेतलेला आहे ते, पण यावेळेस मी थोडासा वेगळा हलवा बनवणार आहे, म्हणजेच की थोडासा खवा टाकून हलवा बनवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला दाखवते मी. आता साखर वगैरे टाकून घेतलेली आहे आणि साखरेचं पाणी आटल्यानंतर आपल्याला थोडासा खवा टाकून घ्यायचा आहे. तर इकडे साखरेचं पाणी पण आटत आलेलं आहे आणि इकडे 2-3 चमचे मी खवा टाकून घेतलेला आहे. खूप टेस्टी होतो अशा पद्धतीने. वेलची पावडर टाकून घेते. तर इकडे हलवा बनवून घेतलेला आहे. आता या हलव्याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला इकडे मी खवा पण घेतलेला आहे आणि इकडे काजू बदाम घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला खवा टाकून घ्यायचा आहे वरी. अशा पद्धतीने केलात ना तुम्हाला खरंच सांगते एवढा छान हलवा होतो ना की काय सांगू मी तुम्हाला, खूप टेस्टी लागतो. तुम्ही हे नक्कीच ट्राय करून बघा. आणि खवा टाकल्याने खरंच अप्रतिम चव येते, अप्रतिम. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. मी सर्व हे खवा लावून घेते आता. तर इकडे पाहू शकतात कसला सुंदर आपला हलवा, गाजरचा हलवा सुंदर झालेला आहे. अप्रतिम चव आहे याची, अप्रतिम. तर इकडे बघू शकतात आजचा अशा पद्धतीचा हलवा रेडी झालेला आहे. थोडासा डिफरंट आहे पण चवीला अतिशय प्रचंड चविष्ट लागतो हलवा. एकदा जर तुम्ही खाल ना तर खातच राहाल. थोडासा मी तुम्हाला बाईट घेऊन दाखवते. ही वरी पूर्ण अशी खव्याची परत आहे. तर इतका सुंदर झालेला आहे ना, मी काय सांगू तुम्हाला. या सर्वांनी खायला आणि हलवाची रेसिपी कशी झाली नक्कीच सांगा. तर खूप सुंदर होते आणि खूप चवीला तर अतिशय चविष्ट होते.
तर पालक पनीर बनवण्यासाठी इकडे मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि खडा मसाला घेतलेला आहे आणि इकडे पालक घेतलेली आहे, एक जुडी पालक आहे. आणि इकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे आणि इकडे मसाला भाजण्यासाठी तवा ठेवलेला आहे. तर चला मी मसाला भाजून घेणार आहे. तर गरम पाणी ठेवलेलं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनिट, एक 3-4 मिनिट आपल्याला फक्त पालक टाकून घ्यायचं आहे. खूप वेळ शिजवायचं नाही पालक आपल्याला पाण्यामध्ये, कारण की कसं तुम्ही जर खूप वेळ पाण्यामध्ये ठेवलं ना गरम पाण्यामध्ये तर पालकचा रंग बदलतो आणि पालक पिवळसर दिसते. आपल्याला पालक पिवळसर नाही पाहिजे, आपल्याला पालक ही हिरवीगार त्याची पेस्ट झाली पाहिजे. त्यामुळे मग लगेचच एक 2-4 मिनिट झाले ना आपल्याला ते पालक थंड पाण्यामध्ये काढायचं आहे. फ्रीजमधलं पाणी पाहिजे, थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे पालक आणि मग त्याची आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून प्युरी बनवून घ्यायची आहे. तर थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे कसं त्याचा कलर तशाचा तसाच राहतो, त्याचा कलर वेगळा होत नाही. तिकडे पाहू शकतात प्युरी किती छान झालेली आहे आणि मसाला पण मी वाटून घेतलेला आहे, तेल वगैरे ते टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी मसाला फ्राय करून घेणार आहे. आणि मेन भाजीचं तुम्हाला सांगते, मसाला आपण कसा भाजतो यावर आहे. व्यवस्थित मसाला भाजला गेला, त्याचा चांगलं तेल सुटलं तर तेव्हाच ती भाजी चवीला लागते. तर इकडे मी सर्व मसाले पण टाकून घेतलेले आहेत. हळदी पावडर टाकलेला आहे, कांदा मसाला टाकलेला आहे, पनीर मसाला टाकलेला आहे, मिरची पावडर टाकलेली आहे आणि ती व्यवस्थित मी परतून घेतलेली आहे तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत छान त्याचा कलर छान येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. कारण कसं आहे, कच्चं लागू नये आपल्याला आणि तडका जर चांगला नसेल तर भाजी चविष्ट होतच नाही आहे. तर पेस्ट पण खूप छान झालेली होती, पालकाची पेस्ट खूप छान आणि हिरवागार कलर तर तुम्ही पाहू शकतात, खूप छान. आणि आता मला अजून 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे पालक, कारण पालक ही शिजली पाहिजे. आपण गरम पाण्यामध्ये तेवढी व्यवस्थित शिजवलेली नसते, म्हणून थोडीफार शिजली ना मग थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि पनीरचे तुकडे टाकून घेतले. आणि कसं आहे माहिती आहे का, पनीर जेव्हा बनवतो ना, पालक पनीर जेव्हा बनवतो ना तर पनीरचे काप आपल्याला मोठे मोठे टाकायचे आहेत, खूप बारीक नाही टाकायचे, कारण की कसं मग पनीरमध्ये तुटतं. आणि कसुरी मेथी आणि वरून तडका मी टाकून घेतलेला आहे. आता गोलूचं रिॲक्शन बघा.
भारी झाले, भारी झाले.
तर इकडे स्वामींची पण पूजा करून घेतली. आज गुरुवार असल्यामुळे आरती वगैरे करून घेतली. आणि इकडे पाहू शकतात, आहोंसाठी मी खूप स्पेशल अशा डिश आज बनवलेल्या होत्या. उपास असतो आणि छान वाटतं मला बनवायला, असं घरामध्ये काहीतरी वेगवेगळं करायला. तर हलवा बनवलेला आहे, पालक पनीर, कोशिंबीर बनवलेली आहे आणि पनीर टिक्का बनवलेला आहे, मिक्स व्हेज बनवलेला आहे, जिरा राईस बनवलेला आहे. आज आहोंसाठी बनवला स्पेशल पंचपक्वान. कसं झालं आहे हो?
आहे छान.
फक्त छान आहे? एवढं मेहनत केलेली आहे ना मी, फक्त छान?
गुड, छान झाले.
अप्रतिम.
अप्रतिम. सगळे काय बोलू, पालक पनीर पण आहे, पनीर मसाला आहे, बटाटे सुकी भाजी आहे.
मिक्स व्हेज आहे ते आणि कोशिंबीर आहे.
आहे आणि हलवा पण आहे आणि दाल खिचडी.
तर जिरा राईस आहे ती. हलवा कसा झालाय मला सांगा.
छान झाला हलवा पण.
टेस्ट करून दाखवतो.
खाली की.
कारण आजचा हलवा थोडासा वेगळा आहे, कारण की आज खवा टाकून बनवलेला आहे स्पेशल हलवा. तर बघू शकतात, आहोंसाठी मी बनवलेला आहे पंचपक्वान. स्वयं कसं झाले? छान झाले. गोलू तर जेवला आहे आणि गोलू जेवून बसला आहे आता सोप्यावर. गोलू, हाय कर सर्वांना. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.